राज्यात अनेक दिवसांपासून रखडलेली शिक्षक भरती आता सुरू होणार आहे. शिक्षण आयुक्तांनी प्रसिद्धी पत्रक काढून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवण्यास मान्यता दिल्याचं स्पष्ट केलंय. मात्र विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी प्रक्रिया राबवताना घ्यावी लागणार आहे. 25 जानेवारी 2024ला प्रसिद्ध केलेल्या शिक्षक भरती परीक्षेच्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येणार आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील भरतीलाही परवानगी देण्यात आली आहे.
आपण लक्षात घेऊया. सोबतच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या Raut sir unique academy Yavatmal या ॲपमध्ये TET 2024ची बॅच फक्त 999 रुपयामध्ये, CTET 2024 999 रुपये आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट थर्ड टेट 2024ची बॅच 1099 रुपयात अवेलेबल आहे. या आणि सोबत चालू असलेल्या पोलीस भरतीची बॅच सर्व विषय 999 रुपयामध्ये अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षीचे झालेले सर्व पेपर, सराव पेपर ह्या सर्व गोष्टी मिळतील. बघा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अद्ययावत माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि आपलं ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये विविध ई बुक्स, नोट्स आणि पेपर ॲड केलेले आहे. या सगळ्यांची लिंक्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. धन्यवाद.